तुम्हा आम्हाला जन्माला यावंच लागतं, जन्माला आल्यानंतर कर्म करावंच लागतं आणि कर्म भोगून झाल्यानंतर पुन्हा मरावंच लागतं. म्हणजे तुम्हा आम्हाला यावंच लागतं, राहावंच लागतं आणि जावंच लागतंय. इच्छा असो अगर नसो, प्रत्येकाला जावं लागतंय. आता मला सांगा, तुम्हाला जायची इच्छा आहे का? तुम्हाला जायची इच्छा आहे का? तुमच्या तुमच्या घरी नाही, मग वर जायची इच्छा आहे का? कोणाचीच इच्छा नाही महाराज. ज्ञानोबाराय सांगतात, सर्वभौम पद जगा पडिये, न मरणे निर्विवाद जगा पडिये. सत्ता सर्वांना आवडते. आवडते का नाही सत्ता? आता मला सांगा, इथं कोणाला असं वाटत नाही का मला मुख्यमंत्री पद मिळावं म्हणून? बोला, कोणाला वाटत नाही? प्रत्येकाला वाटतंय. ते तुम्हालाच काय, आम्हाला पण वाटतंय. पण आमचं प्रारब्ध सांगतंय, कीर्तनच बोंबलत फिर. <laughs> हा, सत्ता सर्वांना आवडते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अमरपणा सर्वांना आवडतो. आता दोन गोष्टी अजिबात आवडत नाही. कोणत्या दोन गोष्टी? दारिद्र्यता कोणालाच आवडत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे मरण कोणालाच आवडत नाही. पण आपल्याला जरी मरण आवडत नसलं तरी पण आपल्याला राहता येतंय का? अजिबात राहता येत नाही महाराज, जावंच लागतंय. ज्याचा ज्याचा जन्म झालाय, किंवा ज्ञानोबाराय बोलले, जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे आणि मग नूतन वेडीजे. आपल्या अंगावरचा शर्ट जुना झाला, मळकट झाला किंवा फाटला, काय करतो आपण? काढून टाकून देतो आणि नवीन परिधान करतो. त्याप्रमाणे या देहाची, कारण या पंचमहाभूताचा हा जो नश्वर देह आहे ना, मेडिकल भाषेत सांगायचं जर झालं तर याची एक्सपायरी डेट झाल्यानंतर तो जीवात्मा काय करतो, याला सोडून देतो आणि दुसऱ्या योनीमध्ये प्रवेश करत असतो. आणि महाराज, ज्याचा ज्याचा जन्म झाला त्याला त्याला मरण अटळ आहे. प्रत्येकाला जावं लागणार आहे, प्रत्येक जण जाणार आहे. हा मनुष्य देह कसा आहे? नाशिवंत देह आहे. नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, हे आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. कारण हा नश्वर देह आहे महाराज, नाशवान आहे. एक ना एक दिवस त्याला सोडायचं आहे महाराज. हो, आयुष्य खातो काळ सावधान. सावधानचा इशारा दिलाय महाराजांनी. आणि सावधानचा इशारा कुठे दिला जातो बोला? हा, धोक्याच्या ठिकाणी असतो. कारण तुम्ही बघा, एखाद्या रस्त्याचं काम जर चालू असेल तर तिथं बोर्ड लावलेला असतो, सावधान रस्त्याचे काम चालू आहे, किंवा सावधान पुढे गतिरोधक आहे, किंवा सावधान पुढे शाळा आहे, किंवा त्या डीपीवर एक चित्र लावलेलं असतं बघा, वरती कवटी असते आणि खाली खतरा धोका, म्हणून तिथं सावधान असतं. शामराव हात लावायच्या भानगडीत पडू नको. नजर चुकीने जरी हात लावला तरी पण पाठीमागे सांगायला सुद्धा शिल्लक राहणार नाही. असं असं होतंय रे, आहे का नाही? म्हणजे सावधान हा शब्द कुठे असतो? धोक्याच्या ठिकाणी असतो. म्हणून त्या ठिकाणी संत महापुरुषांनी तुम्हा आम्हाला जागोजागी वेळोवेळा सावध केलंय. जाग केलं.
आता जागा रे भाईनो जागा, ही आता जागा रे भाईनो जागा.
आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा.
चोर निजल्या चोर निडल्या नाडोनी भागा, चोर निडल्या ही नाडोनी भागा भागा. आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा.
चोर निजल्या नाडोनी भागा, चोर निजल्या नाडोनी भागा.
आता जागा रे भाईनो जागा.
आता जागा रे भाईनो जागा. जाग कोणाला केलं जात बोला? जो झोपलेला आहे त्याला. मग आता आपण झोपलेलो आहे का? नाही, झोपलेलोच आहे आपण, झोपलेलोच आहे. इथं जागा कोणीच नाहीये. तुम्ही म्हणाल महाराज काय डोक्यावर परिणाम झालाय का? आम्ही टुळू टुळू पाहतोय तुमच्याकडे, तुम्ही म्हणताय आम्ही झोपलेलो आहे. पारमार्थिक दृष्ट्या आपण झोपलेलोच आहे महाराज. कारण महाराज काय म्हटले? जागे बाहेर आत निजले, कैसे घरात घरकुल केले.
केले.
मग जागे बाहेर, आपण बाहेर जागे आहोत पण आत आत निजले. तुम्ही आम्ही आतून निजलेलेच आहोत महाराज, फक्त बाहेर आपण जागे आहोत. याचा अर्थ असा आहे की व्यावहारिक दृष्टीने आपण जागे आहोत, पण पारमार्थिक दृष्ट्या आपण मात्र सर्व झोपलेलोच आहेत महाराज. आपण सगळे झोपलेलो आहे. म्हणून तर तुकोबाराय तुम्हा आम्हाला जाग करतायत ना महाराज. आता जागा रे भाईनो जागा, आहे की नाही? तुम्हा आम्हाला जाग करतायत. आणखीन महाराज एके ठिकाणी जाग करतायत.
जागे वारे आता
उठा रे आता
करा पंढरीनाथा,
स्मरण करा पंढरीनाथा,
भावे चरणी ठेवा माता,
भवे चरणी ठेवा माता.
कवी व्यर्थ जन्माच्या धनधारा
पुत्र
बंधू सोयरे सिंचोना
सुख
धनधारा
पुत्र बंधू
उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवे व्यथा जन्माच्या. जन्माच्या व्यथा चुकवण्याकरता संत महापुरुष तुम्हा मला पदोपदी वेळोवेळा जागोजागी सावध करतायत. आणि सावध करून काय करायला सांगितलंय? सावध होवनी भजनी लागा, देव करा कैवारी. देवाला कैवारी करायला सांगितलंय सावध करून. कशासाठी कैवारी करायचं? तर त्या देवा वाचून या जीवाला सुखाची प्राप्ती होणारच नाही. कारण प्रत्येक जीव दुःखाने गुरफटलेला आहे महाराज. मला सांगा, इथं आलेल्यापैकी एखाद्याने तरी बोट वरती करावं की जीवनामध्ये मी फार सुखी आहे. बोला, कोणी आहे का असा? आजचं पाकिट त्याला देतो. बोला, आहे का कोणी? नाही ना महाराज. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया धन बैरागी. प्रत्येक जण कोणाकडे पहा दुखीचे. किंवा तुम्ही बघा रस्त्याने जर जाता जाता एखाद्याला विचारलं ना, कस काय बरं आहे का, तो म्हणतो हा हा एकदम मजेत. पण हे खरं आहे का टेलर? हे खरं नाहीये. इथून वर फक्त माणसं म्हणतात हा एकदम मजेत, पण त्याचं दुःख त्यालाच माहित असतं. म्हणजे प्रत्येक जण त्या ठिकाणी दुःखी आहे. म्हणून तर या संसाररूपी सागरातून बाहेर पडण्याचा मार्ग संत महापुरुषांनी सांगितला आहे आणि तुम्हा आम्हाला जागोजागी वेळोवेळा सावध केलंय. आणि कुठं कुठं सावध केलंय महाराज? प्रत्येक ठिकाणी संत महापुरुषांनी अनेक माध्यमातून तुम्हाला आम्हाला सावध केलंय महाराज. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत. हो, पाया पडून सांगितले महाराज, डोकं पडून सांगितले महाराज, एवढं सांगूनही नाही ऐकलं. मग शेवटी महाराज म्हटले, जर एवढं सांगून जर तुम्ही नाही ऐकलं मग काय होईल? हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही झालं तरी दुसरा येईल, हे जरी नाही झालं
शेवटी बा काळ बांधून नेईल सरत शेवटी बा.
सरत शेवटी बा काळ बांधून देईल सरत शेवटी बा.
एक जनार्दनी आमचे काय बा जाईल.
एका जनार्दनी मुझे काय वाजाईल.
पिंगळा पिंगळा
पिंगळा पिंगळा महाद्वारे, कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारे.
पिंगळा महाद्वारे बोल बोल देवा पिंगळा महाद्वारे.
अहम वाघा सोहम वाघा, अहम वाघा सोहम वाघा, प्रेम नगरा वारी, सावध होरी भजने लागा देव करा कैवारी.
वारी मल्हारीची माझ्या मल्हारीची वारे वारी मल्हारीची माझ्या मल्हारीची वारे.
मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी.
दाताचा दात म्हणे घ्या गा कोणे, दाताचा दात म्हणे घ्या गा कोणे, कुंकू घ्या कोणी माळा म्हणे, कुंकू घ्या कोणी काळा म्हणे, कुंकू घ्या कोणी काळा म्हणे, कुंकू घ्या कोणी काळा म्हणे.
कुंकू घ्या कोणी काळं म्हणे, कुंकू घ्या कोणी काळं म्हणे, कुंकू घ्या कोणी काळं म्हणे, कुंकू घ्या कोणी काळं म्हणे.
निर्गुण प्रगटली भवानी,
निर्गुण प्रगटली बाबा
महिषासुर मर्दानाला गोळे
मर्दानाला
पासे करावया धारणे,
विविध पारे करावया धारणे.
जोगवा जोगवा मागेल,
जोगे बाबा गेले,
जोगवा मागेल, ऐसा जोगवा जोगवा मागेल.
आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे.
म्हणजे संत महापुरुषांनी तुम्हा आम्हाला पदोपदी जागोजागी वेळोवेळा अनेक उपकरण वापरून त्या ठिकाणी सावध केलंय, जाग केलंय, तरी पण आपण सावध होत नाही. फार मोठी शोकांतिका आहे, म्हणून सावध झालं पाहिजे महाराज.